विद्या म्हणजे काय? तर तुमच्या जीवनाला सुंदर बनवण्यासाठी जे जे तुम्ही जाणणं आवश्यक आहे, तुमच्या जीवनाला सुंदर बनवण्यासाठी जे जे तुम्ही जाणणं, विद म्हणजे जाणणं आवश्यक आहे, ते देणारी देवता म्हणजे विद्या. म्हणून दसऱ्याच्या दिवशी Saraswati मातेचं पूजन खरोखर मनापासून करायचं असतं का? आणि ती काय करते? सगळ्यात कॉमन स्तोत्र कुठलं आहे Saraswati चं? या कुंदेंदु तुषार हार धवला शुभ्र वस्त्रावृता या वीणावर दंड मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर देवैः सदा वंदिता सामां पातु Saraswati भगवती निशेष जाड्यापा. आमच्या शाळेमध्ये आम्ही दररोज ही प्रार्थना म्हणायचो आणि वर्गात वर्गात दोन जाडा मुलगा किंवा मुलगी असेल की आम्ही जाड्या पहा असं करून मग बघायचं. एक दिवस आमच्या संस्कृत शिक्षिका होत्या गोखले म्हणून, गोखलेबाई, वागीश्वरी गोखले, त्यांचं नाव पण छान होतं. त्यांनी हे बघितलं प्रकार सांगितलं, जाड्या म्हणजे जाड्या माणसाकडे बघायचं नाही. आणि त्यांनी पहिल्यांदा अर्थ समजून सांगितलं आम्ही सातवीत असताना की आठ आठवीत असताना की जाड्य म्हणजे काय. तो शब्द जाड्या पहा नाही, जाड्य आपहा. जाड्य म्हणजे नैराश्य, जाड्य म्हणजे कमी क्वालिटी, जाड्य म्हणजे इनर्शिया, जाड्य म्हणजे चपळाई नसणं, जाड्य म्हणजे स्फूर्ती नसणं, जाड्य म्हणजे इग्नोरन्स, अज्ञान. हे सगळं जाड्य आहे. तर जाड्य, जाड्य म्हणजे नैराश्य, जाड्य म्हणजे कामचुकारपणा, जाड्य म्हणजे आळस, जाड्य म्हणजे इनर्शिया, म्हणजे कृतिशून्यता. आलं लक्षामध्ये? तर हे जाड्य, जाड्य म्हणजे नैराश्य, डिप्रेशन. तर आपण Saraswati ला काय आवाहन करतो की हे माते Saraswati, तू माझ्या जीवनातलं जाड्य दूर करून टाक. आपण म्हणतो ना, हल्ली मी नेहमी शब्द ऐकतो, स्टॅग्नन्सी आली दादा, लहान करणारे येऊन सांग दादा स्टॅग्नन्सी आली. ती स्टॅग्नन्सी म्हणजे जाड्य. जीवनाचं डबकं होणं म्हणजे जाड्य. पण त्यासाठी त्या विद्येची आराधना करावी लागते. म्हणजे काय, पूजन करायचंच आहे, प्रश्नच नाही, पण अशा बरोबरीने त्यासाठी कष्ट करावे लागतात. कारण स-, Saraswati ला आणि लक्ष्मीला आणि पार्वतीला तिघींना, एक विद्येची देवता, एक सर्व सुखांची देवता आणि तिसरी अन्नपूर्णा, बरोबर. ह्या तिघींनाही आवडती गोष्ट एकच आहे, कुठले? परिश्रम.
तुम्ही परिश्रम घ्यायला तयार असाल तर ती परमात्म्याची सहचारिणी तुम्हाला सगळं द्यायला तयार आहे. पण ती प्रार्थना करताना मनात लक्षात ठेवा की विद्यादेवीची पूजा करतोय म्हणजे काय, माझ्या जीवनात जे जे काही म्हणून जाणणं माझ्यासाठी आवश्यक आहे ते सगळे देणाऱ्या देवतेची, त्या महासरस्वतीचं मी पूजन करतोय. समजलं? ती महासरस्वती जिच्या थ्रू माझ्याकडे पाठवतोय त्या सरस्वतीचं पूजन मी करतोय. आलुष्यामध्ये कळलं? तरीच खरी Vijayadashami होते. म्हणजे काय, नऊ दिवस उत्सवाचे, दहावा दिवस विजयाचा, नऊ दिवस परिश्रमांचे, दहावा दिवस उत्कर्षाचा, नऊ दिवस अभ्यासाचे, दहावा दिवस रिझल्टचा. रिझल्ट कसा? तर विथ फ्लाइंग कलर्स. ओके, कळतंय? त्या Vijayadashami ह्या भावनेने साजरी करणार आहोत. तर प्रार्थना करता हीच प्रार्थना करायची, आई जे जे माझ्यासाठी जाणणं आवश्यक आहे जीवन सुंदर करण्यासाठी ते सगळं सगळं शिकायची शक्ती मला दे. ओके, नक्की?